Jalgaon Jamod येथे रयतेचे राजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय यांच्या जन्मदिनी भव्य मोटारसायकल रॅली काढण्यात आली. स्थानिक शिवाजी चौकातून शिवप्रतिमेचे पूजन करून रॅलीला प्रारंभ करण्यात आला. बाईक स्वारांच्या समोर शिवाजी महाराजांच्या वेशातील बाल शिवभक्त तर त्यांच्या पाठीमागे भगवा ध्वज शिवरायांचा जय जयकार करीत युवकांनी उत्साहाने तहसील चौक, दुर्गा चौक, चौबारा, मानाजी चौक, जुना भाजी बाजारातून शहरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना माला अर्पण करून रॅली प्रारंभस्थळी आल्यानंतर राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप केला. शहरात भगवे झेंडे, भगव्या पताका याने वातावरण भगवामय करण्यात आले. तर प्रचंड आतिषबाजी व शिवरायांच्या जय जयकाराने युवकांनी शिवरायांना मानवंदना दिली व शहीद सैनिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात युवकांसह विविध संघटना, पक्षप्रमुख व कार्यकर्ते, शहरातील मान्यवरांनी कार्यक्रमस्थळी भेट दिली. रॅली दरम्यान ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या सर्व कार्यक्रमांचे आयोजन छत्रपती शिवाजी चौक मित्रमंडळाने केले.